दी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या वतीने सर्व ग्राहकांना 15 ऑगस्ट स्वतंत्रता दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. आमच्या सर्व शाखा संगणकीकृत व CBS द्वारा सेवा उपलब्ध. Mobile banking, ATM, RTGS, NEFT, IMPS, AACH, BBS, CTS क्लिअरिंगच्या सेवा उपलब्ध. बँकेचे कामकाज रविवारी पूर्णवेळ. विनम्र आणि तत्पर सेवा. ठेवीवर सर्वाधिक व्याज, सातत्याने ऑडिटमध्ये अवर्ग दर्जा. सेफ डिपॉझिट लॉकर्सची सेवा आणि 5 लाखापर्यंत ठेवीला विमा संरक्षणसुद्धा मिळते. सर्वांकरिता आकर्षक व्याजदरामध्ये आवर्ती ठेव योजना. मुदती ठेवींवर ज्येष्ठ नागरिकांना 0.50% जादा व्याजाची सवलत. दी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक, अमरावती.